बिहार निवडणूक निकालाची महत्वाचे अपडेट समोर येत आहेत. 2025च्या बिहार विधानसभा निवडणुकीची मतमोजणी 14 नोव्हेंबरला म्हणजे आज होणार आहे आणि राज्यभरात पूर्ण तयारी झाली आहे. ही निवडणूक दोन टप्प्यात 6 नोव्हेंबर आणि 11 नोव्हेंबरमध्ये पार पडली. दोन्ही टप्प्यात विक्रमी मतदान झालंय. 243 जागांच्या निकालांबाबत राजकीय वातावरण आता तापून आलंय आणि सर्व पक्ष आणि उमेदवार निकालाची आतुरतेने वाट पाहत आहेत. शुक्रवारी म्हणजेच आज सकाळी 8 वाजता मतमोजणी सुरू होईल. प्रशासनाने पाटण्यासह सर्व जिल्ह्यांमध्ये सुरक्षा व्यवस्था कडक केली आहे. स्ट्रॉंग रूममधील सुरक्षा अनेक पातळ्यांवर वाढवण्यात आली आहे. अधिकाऱ्यांनी हॉल, गेट, कंट्रोल रूममध्ये बसण्याची व्यवस्था याची देखील पाहणी केली आहे. निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी जिल्हा दंडाधिकाऱ्यांसोबत तयारीचा आढावा देखील घेतलेला ठिकाणी दिसून येतोय. प्रथम पोस्टल मतपत्रिका मोजल्या जातील, त्यानंतर ईव्हीएम मोजल्या जातील. 243 पैकी 122 जागांवर बहुमत आवश्यक आहे. या निकालांवरून नितीश कुमार आणि एनडीए पुन्हा सत्तेत येणार की तेजस्वी यादव यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडी सरकार स्थापन करणार हे ठरवलं जाईल.